अहिल्यानगर महानगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून माजी नगरसेविका दिपालीताई बाळासाहेब बारस्कर यांनी प्रभाग क्रमांक एक मधून आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे अधिकृतरित्या दाखल केला आहे. शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढविणार असल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले. प्रभागात गेल्या पंधरा वर्षांच्या कालावधीत राबविण्यात आलेल्या विविध विकासकामांचा दाखला देत नागरिकांचा भक्कम पाठिंबा आपल्याला मिळणार असून विजय निश्चित असल्याचा विश्वास दिपालीताई बारस्कर यांनी व्यक्त केला आहे. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर प्रभागात राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येत असून आगामी निवडणुकीसाठी राजकीय हालचालींना वेग आला आहे.
अहिल्यानगर महानगरपालिका दोन हजार पंचवीस निवडणूक अर्ज आज अ, दाखल केलेला आहे. तो अर्ज राष्ट्रवादी पक्ष अजितदादा पवार गट या पक्षाच्या मार्फत अ, आज दाखल केलेला आहे आणि ही निवडणूक प्रभाग क्रमांक एकमधून क सर्वसाधारण महिला या गटातून मी लढवत आहे. तसेच अ, आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रभाग क्रमांक एकमधील सगळ्या सगळ्या नागरिकांच्या विश्वास विश्वासाच्या जोरावरच ही निवडणूक मी आता लढवत आहे.